मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे उमेदवार धडकले जिल्हाधिकारी कार्यालयात. युवकांना आपले शिक्षण पूर्ण करून नोकरीसाठी अनुभवाच्या शोधात फिरावं लागतंय. युवकांना विद्यावेतनासह घेतलेल्या शिक्षणाच्या बळावर अनुभवाची जोड देता यावी आणि शासकीय तसेच खाजगी आस्थापनांना प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध व्हावे या उद्देशाने राज्य शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. जिल्ह्यात या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी विविध संस्थेत प्रशिक्षण घेतले. योजनेअंतर्गत प्रशिक्षणाचा कालावधी पूर्ण झाला, त्यामुळे आता युवकांना बेरोजगार व्हावं लागत आहे. कामावरून कमी न करता कंत्राटी पद्धतीने कायम करावे या मागणीसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे उमेदवार जिल्हाधिकारी कार्यालयात धडकले आहेत.
माझं नाव अश्विनी रवींद्र महल्ले आहे. मी आर्णी आर्णी तालुक्यामध्ये तरोडा या गावामध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे सध्या मुख्यमंत्री युवा योजनेमधून. परंतु मी याच्या आधी पण साडेसात हजारावरही केलं होतं, पण आता यांनी आम्हाला सुशिक्षित, आधी आम्ही सुशिक्षित झालो, आता आम्हाला यांनी प्रशिक्षित करून आता बेरोजगार, सरकारने आम्हाला बेरोजगार करू नये एवढीच इच्छा आहे सर आमची. आणि आम्हाला या जिथं आहो आम्ही, ज्या आस्थापनेमध्ये आहोत तिथेच आम्हाला कायम स्वरूपात पेमेंट दहा हजार जरी असली तरी चालेल, परंतु आम्हाला तिथेच कायम स्वरूपात करा सरकारनं करावं एवढीच इच्छा आहे सर.
काय समस्या, काय अडचण जात आहे तुम्हाला नेमकं?
सर आता आम्ही इथं सहा महिने केले. आता सहा महिने केल्याच्या नंतर आम्ही आधी प्रायव्हेट संस्थेवर होतो, तिथं आम्हाला पेमेंट जास्त होता, पण असं आम्हाला असं वाटलं इथं जर आम्ही आज केलं, हे स- सरकारी योजना आहे, याच्यामध्ये आम्ही दहामध्ये केलं तरी आम्हाला कायम होईल आम्ही, अशी आशा होती. हे माहिती नव्हतं की आम्ही सहा महिने झाल्याच्या नंतर हे आम्हाला काढून टाकतील आणि आम्हाला बेरोजगार करतील अशी आशा नव्हती ना आम्हाला. आम्हाला असं वाटलं का हे सरकार आल्याच्या नंतर आम्हाला काही ना काहीतरी सहा महिन्याची पुन्हा ऑर्डर भेटेल, नाहीतर काही ना काहीतरी होईल. परंतु आता हे डायरेक्ट आम्हाला म्हणत आहे प्रशिक आता हे प्रशिक्षण म्हणजे प्रशिक्षण होतं सहा महिन्याचं आणि तुम्ही इंटर्नशिप तुमची कंप्लीट झाली, आता तुम्ही घरी जा. घरी जाऊन आम्ही पुन्हा आम्हाला त्या संस्थेवर जाण्यासाठी, त्या संस्थेवर आम्ही पुन्हा त्या जिथं गव्हर्नमेंट प्रायव्हेट संस्थेवर होतो आम्हाला तिथं पेमेंटही जास्त होता, परंतु आम्ही गव्हर्नमेंटचे असल्यामुळे आम्ही इकडे आलो ना सर. आता आम्हाला इथे सरकारनं कायम तरी करायला पाहिजे.
भाऊ, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत जेवढे काही प्रशिक्षणार्थी लागले होते त्यांची सगळ्यांची कार्यमुक्तता झाली, पण सदर शासनाने या विषयावर कोणत्याही प्रकारची प्रतिक्रि प्रतिक्रिया दाखवली नाही आणि या प्रशिक्षणार्थी सगळे बेरोजगार झाले आणि या बेरोजगारांचा विचार शासनाने कुठेतरी करावा. आणि आम्ही जे प्रशिक्षणार्थी आहो, जे सहा महिन्या अगोदर जे काम करत होतो ते काम आम्हाला कोणत्याही प्रकारे आस्थापनेचा मुद्दा चार पॉईंट पाचचा मुद्दा शासनाने दाखवला होता, त्या अगोदर सहा महिन्या अगोदरचा काम आम्ही सोडलाय, पण शासनाने तो मुद्दा दाखवल्यानंतर आमच्यावर कोणत्याही प्रकारचा विचार करत नाहीये.
आता काय मागणी आहे तुमची?
आता आमची मागणी आहे की आम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत लागलेले सगळ्या आस्थापनातील प्रशिक्षणार्थ्यांना कुठे कायम कायमस्वरूपी न देता कंत्राटी कायमस्वरूपीबद्दल आमचा कुठेतरी विचार करण्यात यावा.
याच्या पुढची भूमिका काय राहणार?
याच्या पु-, याच्या पुढची भूमिका जर सदर आज आमचा विचार करण्यात नाही येईल तर आम्ही यानंतर यापेक्षा मोठा आज मूकमोर्चा ठरवलाय, मग यानंतर धडक मोर्चा काढूया आणि त्यानंतर सगळ्या प्रोसेसने आणि ज्या गोष्टी आम्हाला लागेल त्या गोष्टी आम्ही हक्काने मागूया.
Bureau report, S B N Marathi, Yavatmal.